नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा ह्या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती की भारतीय संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद आपण अभ्यासत आहोत आणि हा अभ्यास करत करत आपण भाग सतरा पर्यंत पोहोचलो आहोत आणि आज भाग सतरा मधलं शेवटचं प्रकरण म्हणजे प्रकरण चार बघणार आहोत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. भारतीय संविधानाचा भाग सतरा जो आपल्याला राजभाषाविषयी माहिती देतो आणि त्यातलं प्रकरण चार सांगतं विशेष निर्देशन तत्वे, ज्याचं विभाजन आपल्याला तीनशे पन्नास आणि तीनशे एकावन्न मध्ये बघायला मिळतं. त्यातलं कलम तीनशे पन्नास सांगतं गाऱ्हाण्यांच्या निवारणासाठी केलेल्या अभिवेदनांमध्ये वापरायची भाषा. तीनशे पन्नास क सांगतं प्रादेशिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षणाच्या सोयी. तीनशे पन्नास ख सांगतं भाषिक अल्पसंख्याक समाजाकरता विशेष अधिकार आणि तीनशे एकावन्न अनुच्छेद सांगतं हिंदी भाषेच्या विकासासाठी निर्देशन तत्व. भारतीय संविधानातील अनुच्छेद तीनशे पन्नास, तीनशे पन्नास क, तीनशे पन्नास ख आणि तीनशे एकावन्न हे भाषिक तरतुदींशी संबंधित आहे, विशेषतः अल्पसंख्याक आणि हिंदी भाषेच्या विकासाच्या संदर्भातल्या, ज्याची आपण आत्ताच माहिती घेतली आहे आणि आता त्याच्या तरतुदी काय सांगतात ते देखील आपण आता बघणार आहोत. अनुच्छेद तीनशे पन्नास नुसार गाऱ्हाण्याच्या निवारणासाठी केलेल्या अभिवेदनांमध्ये वापरायची भाषा, language to be used in representations for redress of grievances. मग याचा संदर्भ प्रत्येक नागरिकाला भाषेच्या अडथळाशिवाय शासनाकडे आपल्या गाऱ्हाणे म्हणजे तक्रार किंवा विनंती मांडता यावे यासाठी ही तरतूद करण्यात आली आहे. मग यामध्ये कोणत्याही व्यक्तीला आपली तक्रार किंवा निवेदन केंद्र किंवा राज्य शासनाच्या कोणत्याही अधिकारी किंवा प्राधिकरणाकडे सादर करण्याचा अधिकार आहे. हे निवेदन संघ राज्यात किंवा त्या राज्यात वापरल्या जाणाऱ्या कोणत्याही भाषेत सादर करता येईल. मग उदाहरणार्थ महाराष्ट्रातली व्यक्ती आपली तक्रार मराठी, हिंदी किंवा इंग्रजीमध्ये केंद्र सरकारच्या कोणत्याही कार्यालयात, उदाहरणार्थ मन-, रेल्वे मंत्रालय मध्ये सादर करू शकतात. मग तामिळनाडूतील व्यक्ती जिल्हाधिकाऱ्याकडे तामिळ भाषेत तक्रार करू शकते आणि ती स्वीकारणे आवश्यक आहे. मग याचं महत्वामध्ये आपण म्हणू शकतो यामुळे प्रशासकीय संप्रेषणामध्ये भाषिक समावेशकता सुनिश्चित होते. अनुच्छेद तीनशे पन्नास क नुसार प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षणाच्या सोयी, facilities for instruction in mother tongue at the primary stage, हे अनुच्छेद भाषिक अल्पसंख्याक गटाच्या मुलांसाठी शिक्षणाची सोय सुनिश्चित करते, म्हणजे मायनॉरिटी ग्रुपसाठी शिक्षणाची सोय सांगतं. आणि हे जे अनुच्छेद आहे हे सातव्या घटना दुरुस्तीमध्ये जोडलं गेलेले आहे. एकोणावीसशे छप्पन्न ची जी सातवी घटना दुरुस्ती झाली त्यानंतर हा तीनशे पन्नास क अनुच्छेद त्यात जोडला गेला आहे. मग याचं स्पष्टीकरणामध्ये आपण म्हणू शकतो राज्याने आणि राज्यातील प्रत्येक स्थानिक प्राधिकरणाने, उदाहरणार्थ जिल्हा परिषद, नगरपालिका भाषिक अल्पसंख्याक गटाच्या मुलांसाठी प्राथमिक स्तरावर म्हणजे प्रायमरी स्टेजवर मातृभाषेतून शिक्षणाच्या पुरेशा सोयी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत अशी तरतूद आपल्याला ह्या तीनशे पन्नास क मध्ये बघायला मिळते. आणि पुरेशा सोयी उपलब्ध करण्यासाठी राष्ट्रपती कोणत्याही राज्याला निर्देश देऊ शकतात, हा देखील अधिकार आपल्याला ह्याच अनुच्छेदाच्या अंतर्गत बघायला मिळतो. मग याचं उदाहरण बघताना पुण्यासारख्या शहरात जिथे कन्नड किंवा तेलुगू भाषिक अल्पसंख्याक समुदाय आहे तेथील स्थानिक शाळांमध्ये त्या मुलांसाठी प्राथमिक शिक्षण त्यांच्या मातृभाषेत देण्याची व्यवस्था करणे हे बंधनकारक आहे आणि ज्याची आपल्याला तरतूद तीनशे पन्नास क नुसार बघायला मिळते. मग विविध राज्यांमध्ये मराठी शाळा, उर्दू शाळा किंवा बंगाली शाळा चालवल्या जातात, जे या अनुच्छेदाच्या अंमलबजावणीचे उदाहरण आहे. मग याचं महत्व, यामुळे मुलांच्या बौद्धिक विकासाला मदत होते आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या सांस्कृतिक व भाषिक अधिकारांचे संरक्षण होते. मग अशा पद्धतीची तरतूद आपल्याला या अनुच्छेदाच्या अंतर्गत बघायला मिळतं आणि जे अनुच्छेद सातव्या घटना दुरुस्तीनंतर जोडण्यात आलेलं आहे. त्यातलंच पुढचा उपअनुच्छेद म्हणजे तीनशे पन्नास ख, ज्यामध्ये भाषिक अल्पसंख्याक समाजाकरता विशेष तरतुदी सांगितलेल्या आहेत, विशेष अधिकार सांगितले गेले आहेत. हे अनुच्छेद भाषिक अल्पसंख्याकांसाठी संविधानात असलेल्या संरक्षणाच्या अंमलबजावणीवर लक्ष ठेवण्यासाठी एक विशेष यंत्रणा निर्माण करते आणि हे अनुच्छेद देखील, हे उप अनुच्छेद जे आहे हे देखील सातव्या घटना दुरुस्तीनंतर जोडलं गेलं आहे. राष्ट्रपती भाषिक अल्पसंख्याकांसाठी विशेष अधिकाऱ्यांची नियुक्ती करतील. या अधिकाऱ्याचे कर्तव्य संविधानात भाषिक अल्पसंख्याकांसाठी दिलेल्या संरक्षणाशी संबंधित सर्व बाबींची चौकशी करतील आणि त्याबद्दल राष्ट्रपतींना अहवाल देखील सादर करतील. म्हणजे अल्प भाषिक अल्पसंख्याकांसाठी एक विशेष अधिकारी नेमण्याची देखील तरतूद आपल्याला या अनुच्छेदाच्या अंतर्गत बघायला मिळते आणि राष्ट्रपती हा अहवाल संसदेच्या प्रत्येक सभागृहापुढे ठेवतील आणि संबंधित राज्य सरकारांना पाठवतील. मग जसं सध्या भाषिक अल्पसंख्याकांसाठी आयुक्त, ज्याचा सी एल एम म्हणजे कमिशनर नेमला जातो, हे पद कार्य भाषिक अल्प अल्पसंख्याकांसाठीचे हे पद ते कार्य बघत असते. मग सी एल एम कार्यालय नियमितपणे राज्यांमध्ये भाषिक अल्पसंख्याकांच्या सोयी जसे की मातृभाषेतून शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये भाषेचा वापर याचे मूल्यांकन करते. मग याचं महत्व असं आहे की हे अनुच्छेद भाषिक अल्पसंख्याकांना विशेष अधिकार केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात लागू होतील याची खात्री देते. मग अशा अल्पसंख्याकांसाठी तरतुदी तर आहेच, पण भाषिक अल्पसंख्याकांसाठी देखील विशेष तरतुदी आपल्याला या अनुच्छेदांच्या अंतर्गत बघायला मिळतं. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे तीनशे एकावन्न, ज्यामध्ये हिंदी भाषेच्या विकासासाठी निर्देशन तत्व सांगितली गेली आहे. Directive for development of the Hindi language. हे अनुच्छेद केंद्र सरकारला हिंदी भाषेचा प्र प्रसार आणि विकास करण्याची जबाबदारी देते. हिंदी भाषेचा प्रसार वाढवणे आणि त्यांचा विकास करणे हे संघ राज्याचे म्हणजे केंद्र सरकारचे कर्तव्य आहे. हिंदी भाषा भारताच्या संमिश्र संस्कृतीचा अभिव्यक्तीचे माध्यम बनण्यास मदत करते. यासाठी हिंदी भाषेला हिंदुस्थानातील आणि आठव्या अनुसूचीतील म्हणजेच एट्थ शेड्यूल मधील इतर भारतीय भाषांमधील जसं की मराठी, बंगाली, गुजराती, तमिळ असे वेगवेगळे रूपे, शैली आणि अभिव्यक्ती आत्मसात करून समृद्ध करणे याची तरतूद आपल्याला या अनुच्छेदामध्ये बघायला मिळते. मग जसं केंद्र सरकारच्या विविध योजना, अनुदान आणि संस्था हिंदीच्या विकासासाठी कार्यरत आहे. जसं की केंद्रीय हिंदी निदेशालय हिंदीमध्ये नवीन तांत्रिक शब्दावली निर्माण करताना संस्कृत आणि इतर प्रादेशिक भाषांमधील शब्द आत्मसात करणे. उदाहरणार्थ रेल्वे स्थानक साठी लोहमार्ग स्थानक हा शब्द वापरणे. मग याचा महत्व, हे अनुच्छेद हिंदीला केवळ अधिकृत भाषेच्या पलीकडे जाऊन संपूर्ण भारताच्या संमिश्र संस्कृतीला जोडणारे माध्यम म्हणून विकसित करण्याचे संविधानिक उद्दिष्ट निर्धारित करते. त्याचबरोबर इतर भारतीय भाषांचा आदर राखण्यास देखील सांगते. मग या सर्व अनुच्छेदांमागील मूळ उद्देश भाषिक विविधता आणि राष्ट्रीय एकात्मता यांचा समतोल राखणे हाच आहे. तर अशा पद्धतीचं आपला भाग सतरा आणि त्यातील हे चार प्रकरण होते, ज्याचं चौथं प्रकरण आपण आज अभ्यासलं. तर त्याच्यावर आधारित मी प्रश्न घेऊन आली आहे. त्यातला पहिला प्रश्न, अनुच्छेद तीनशे एकावन्न साठी कोणती भाषा समृद्ध करायला सांगते? दुसरा प्रश्न, अनुच्छेद तीनशे पन्नास चे मुख्य उद्दिष्ट काय? आणि याचा तिसरा प्रश्न, तीनशे पन्नास क चा लाभ कोणाला? तर ह्या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्याल याची खात्री आहे. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भागासह, नवीन अनुच्छेदांसह. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.